नमस्कार मित्रांनो, मी हर्ष मेहता. ही स्टोरी माझी काही वर्षाआधीची आहे. जेव्हा मी पंधरा सोळा वर्षाचा होतो तेव्हाची ही स्टोरी आहे. स्टोरी खूप रोमॅन्टिक आहे, त्यामुळे स्टोरी पूर्ण ऐका. माझी क्रश एकदम भारी होती. तिला पाहताना मी स्वतःला हरवून जायचो. अंडरवेअर घालण्याचे वय नसताना झालेले ते माझे पहिलं प्रेम होतं. ते असेच विसरले जाणारे थोडी होते. आमच्या गावात आम्ही लग्नासाठी मुली बघायला कुठे लांब असे जात नसे. आपल्याच मामाला किंवा आत्याला झालेली पोरगी ही पुढे जाऊन आपली बायको बनते हे मला तेव्हा कळत होतं. तिचा जन्म होतो तेव्हाच तिच्यावर आपले नाव गोंदले जायचे. ते गोंदलेले नाव फक्त त्या पोरीच्या आई-बाबांना आणि मुलाच्या पालकांनाच दिसायचे. मला तर ते कधीच दिसले नाही किंवा त्या मुलीला कधी ते जाणवले नाही. पण ती माझी बायको म्हणूनच मोठी होत होती. पण पुढे जाऊन सगळे फासे उलटे पडले. मी मोठा होऊ लागलो तसे माझ्याकडे सगळ्यांचे लक्ष दूर होऊ लागले. मला वाटलेले माझे काहीतरी जुळणार. मी कमालीचा खुश असायचो. आपल्याच दुनियेत मी दिल तो पागल है चा शाहरुख खान बनायचो. पण घरातले जॉनी लिव्हर इतका पण मान नाही द्यायचे. बाबा, मी आता मोठा झालोय असं त्यांना ओरडून सांगावंसं वाटायचं, पण तेवढी हिंमत व्हायची नाही. नाहीतर असे काही बोलल्यावर आपल्यालाच कंबरड्यावर लाथ पडायची म्हणून मी मनातून या सर्व गोष्टी काढून टाकल्या नि चिमूटपणे अभ्यासाकडे लक्ष द्यायचे ठरवले. मी एवढा अभ्यास केला की दहावी बारावीला टॉप करून दाखवले. त्यामागचा हेतू हा होता की कुणाच्यातरी नजरेत मी पडेन. पण तसं काही झालं नाही. उलट त्या मुलीचे लग्न माझ्याच चुलत काकाबरोबर लावण्यात आलं. त्या क्षणी मला देवदासमधला शाहरुख खान झाल्यासारखं वाटले. तिच्या लग्नात दारू एक रिक्षाभरून आणलेली. मला देवदास म्हणून बनून ती दारू ढोसून रडून सगळं दुःख विसरायचं होतं. पण माझ्यात एवढी हिंमत नव्हती. पण त्या दारूच्या वासेने तरी मी बेवडा होण्याचे सोंग घेतले. बिअरच्या बाटल्या डोक्यावर ओतून घेतल्या. पण तरीही काही फायदा झाला नाही. आपल्या लग्नात तिच्या बाजूला बसून तिला जेवण भरवायचे स्वप्न पाहिलेले. पण स्वप्न असं उलटे पडले की तिच्या लग्नात मी लोकांना जेवण वाढत होतो.
माझी romantic love story comedy third class web series बनली होती. तिथूनच मी कानाला खडा लावला नि प्रेमाचा विषय डिक्शनरीमधून कायमचा काढून टाकला. इतक्या वर्षांनंतर माझी गाठ शिवानीसोबत झालेली. शिवानी माझ्यामध्ये सॉफ्ट कॉर्नर शोधत होती नि मी तिच्याकडे एक वेगळ्या उद्देशाने बघत होतो. तशी दिसायला ती सुंदर होती. गव्हाळवर्णीय शिवानी. आजही तिचा गावातल्या पोरीप्रमाणे पेहराव असायचा. आखूड पोलका तिच्या जीवाला सुंदर वाटायचा. आणि त्यासोबत खाली फुलाफुलांचा झंपर आणि छोटीशी ओढणी इतकेच तिचे कपडे. त्या कपड्यात ती एखाद्या मॉडेलसारखी दिसायची. एखाद्या चित्रकाराने तिला पाहिले असते तर तो तिचं चित्र काढण्यावाचून राहिला नसता. ती जेव्हा जेव्हा मला भेटायची मी तिचे सौंदर्य न्याहाळतच व्यस्त होऊन जायचो. मांसल तिचे शरीर कुणाला आवडणार नाही? मलाही तिचे शरीर खूप आवडायचे. पण तिला हात लावण्याचा मोह कधी झाला नाही की ते सर्व पुन्हा मनात तरळून जायचे. डोळ्यांसमोर ती दुसऱ्याच्या बाहूमध्ये विसावलेली दिसायची नि मनात काढलेले तिचे सुंदर चित्र झटक्यात पुसून जायचे. इतक्या दिवसांनंतर मी तिला माझ्या घरी घेऊन आलेलो. गल्लीतल्या लोकांना फुकटच्या नवी बातमी मिळाली. हर्ष मेहताच्या घरी एक पोरगी आली ही एवढीशी गोष्टीला गल्लीतल्या लोकांनी ब्रेकिंग न्यूज बनवली. मला हे सर्व बघून काहीच वाटले नाही. मी माझ्या जगात रमणारा माणूस. मला लोक काय म्हणतात याने कधीच काहीच वाटायचे नाही. त्यांच्या कुठल्याच वागण्याने मला घंटा फरक पडायचा नाही. त्या रात्री मला दारू थोडी जास्तच झालेली. मी दारूच्या नशेत शिवानीच्या खोलीचे दार ठोठावले. आई गेल्यानंतर आईची खोली तशी रिकामीच होती. म्हणून तिला आईच्या खोलीत मी राहायला दिलेली. खोलीचा दरवाजा ठोठावल्यावर शिवानीने दार उघडले. आईचा लाल शालू आज तिने नेसलेला. लाल शालूमध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. खरंतर मी रागाने तिथं आलेलो. तिच्यासोबत भांडायचा विचार होता. तिने एक वेळेस माझ्यावर हात उगारलेले होते. तो राग माझ्या मनात होता. आज दारूच्या नशेमुळे उफाळून आलेला. पण तिला समोर असे पाहून माझा राग छूमंतर झाला. ओठांवरची गुलाबी लिपस्टिक, डोळ्यांतली आज थोडी कमीच लावलेली काजळ, एका बाजूस सोडलेले मोकळे केस या सर्वात ती खूप सुंदर दिसत होती. मी दाराचा आधार घेत तिच्याजवळ गेलो. तिचा चेहरा उजव्या हाताने घट्ट पकडून तिला मागे भिंतीशी टेकवले. "ए शिवानी, मी तुला पैशांनी न्याहाळून टाकेन. आज तू मला खुश कर. माझ्या बिछान्यावर आज तुझे सौंदर्य नग्न होऊ दे. " एवढे ऐकून तिने मला धक्का दिला. "साहेब, शिवानी आहे मी. पण स्वतःच्या मर्जीशिवाय कुणासोबतही झोपत नाही. तुम्ही आमच्या बायकांच्या बाजारात जाऊन दुसरी बघा. आज माझा मूड नाहीये. " इतके बोलून ती तिथून दूर निघून जाऊ लागली. मी तिचा हात पकडून तिला गरकन मागे ओढले. "ए शिवानी, तू मला शिकवू नकोस. जे मला हवं असते ते मी कसेही मिळवतो. मी मी हर्ष मेहता आहे. मला नकार ऐकायला आवडत नाही. " इतके बोलून बाजूच्या बिछान्यावर मी तिला ढकलून दिले. तिच्या दोन्ही पायांना घट्ट धरून तिच्या अंगावर आलो. साडीच्या पदराला झटका मारून पूर्ण साडी तिच्या अंगापासून वेगळी केली. तिच्या केसांना मुठीत घट्ट पकडून मानेवर दात रोवले. ती बिचारी रडत होती, ओरडत होती, विनवत होती. जीवाच्या आकांताने माझ्यापुढे सोडण्याची भीक मागत होती. पण मी तिचे एक ऐकले नाही. तिच्या छातीवरचा पोलका जमेल तसा ओढून काढून टाकला. माझ्या अंगात आज राक्षस शिरले होते. मी आज काहीही करून तिची शिकार करण्याचे ठरवले. तिच्या हातावर हात घट्ट ठेवून मी अंगाचे लचके तोडत होतो. तिने खूप प्रयत्न केले पण तिचे सारे प्रयत्न निष्फळ ठरले नि माझा विजय झाला. मी दारूच्या नशेत त्या बिचारीला अक्षरशः केला. त्यावेळी मला काही समजले नाही. मग मी तिच्या बाजूला निवांत झोपलो. तर मित्रांनो, ही होती आजची आप आपली आजची स्टोरी. स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एक नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.